हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, मी एक वाटी वरई घेतलेली आहे. ती रात्री मी भिजत घातली होती. त्याची आपण इडली बनवणार आहोत. खूप छान टेस्टी लागते वरईची इडली, वेगळं काहीतरी नाश्त्याला म्हणून आपलं. तर ही एक वाटी वरई मी भिजत घातली होती, यातलं पाणी काढून घेतले पहा. आता ते मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काढून घेऊया. ही इडली हेल्दी पण असते आहे, नाश्त्याला वेगळं असं काहीतरी म्हणून. तेच तेच खाऊन मुलांना कंटाळा आलेला असतो, म्हणून वेगळं असं काहीतरी पदार्थ. आता ही घातलेली आहे याच्यामध्ये आणि थोडंसं दही घालायचे. तुमच्याकडे दही नसलं तर अर्धा लिंबू घाला. त्यात 2-3 हिरव्या मिरच्या घालायच्या तुमच्या चवीनुसार. मीठ घालूया, चवीनुसार मीठ घालून घेऊया. आता हे आपण मिक्सरमध्ये फिरून घेऊया, बारीक पेस्ट करायची. हे पहा, मी मिक्सरमध्ये असं बारीक करून घेतलेलं आहे. आता एक सर्विंग बाउलमध्ये काढून घेते. हे पहा, व्यवस्थित झालेलं आहे आपलं. आता त्याच्यात मिरची आणि आपण मीठ घातलेलं आहे. थोडं काय राहील त्याच्यात, आता कोथिंबीर घालून घेऊया. हे पहा, कोथिंबीर घालून घेतलेली आहे. हे पहा, आता ह्या मी वाट्या घेतलेल्या आहे, त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल असं सर्व व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. आपण वाटीमध्ये इडली बनवणार आहोत वरईची. काही ठिकाणी वरई भगर असं त्याला म्हणतात. आणि खूप छान टेस्ट येते. तुम्हाला आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं म्हणजे तुम्हाला रोजचे नोटिफिकेशन येतील, म्हणजे तुम्हाला रोजचे माझे व्हिडिओ पाहायला मिळतील. असं वेगळं काहीतरी केलं तर मुलं आवडीने पण खातात आणि हेल्दी पण आहे. हे पहा, आता तेल लावून झालेलं आहे आपलं.
आता इकडं कढईमध्ये मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. हे पहा, आपण याच्यातच करणार आहोत. हे पहा, त्यात एक स्टँड ठेवलेला आहे, त्याच्यावरती वाट्या ठेवून घेणार आहोत. आता ते पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर हे पहा, आता या बॅटरमध्ये आपण एक इनोचं अर्ध पाकिट घालून घेणार आहोत. जास्त नाही घालायचं, अर्धच घालणार आहे. त्याच्यावर थोडंसं एक चमचा पाणी घालायचं आहे. हे पहा, लगेच ॲक्टिव्ह होतो. आणि इनो घातलं का जास्त वेळ ठेवायचं नाही आहे, लगेच पटकी झट आपलं झालेलं आहे व्यवस्थित मिक्स. आता ह्या वाट्यांमध्ये ओतून घेऊया आपण. आता ह्या वाट्या आपण ठेवून देऊया कढईमध्ये. हे पहा, पाण्याला उकळी आलेली आहे. आता याच्यावर झाकण ठेवून देऊया आणि 10 मिनिटात ठेवूया, 10 मिनिटं. हे पहा, त्या इडलीबरोबर खाण्यासाठी आपण शेंगदाण्याची चटणी बनवणार आहोत. त्यासाठी भाजलेले हे शेंगदाणे घेतले, हिरवी मिरची घालते, चवीनुसार मीठ घालूया. शेंगदाण्याची मी साल टरफलं नाही काढलेली, तशीच घातली आहे. त्याच्यात थोडं दही घालूया. दही घातलं तर छान टेस्ट येते. आणि त्यात थोडी कोथिंबीर घालू. हे पहा, थोडी कोथिंबीर घालते आणि आता मिक्सरमध्ये फिरून घेऊ. हे पहा, मी मिक्सरमध्ये पाणी घालून फिरून घेतलंय. तुम्हाला कितपत पातळ पाहिजे तसं करून घ्या. हे बघा, चटणी काढून घेते. याला आपण आता फोडणी देऊया जिरी मोहरीची. हे पहा, हे पहा, तेल गरम केलेलं आहे, त्यात थोडी मोहरी घालूया. कढीपत्ता असला तर कढीपत्ता पण घालायचा आहे. हे पहा, यात ओतून घेऊया. आपली शेंगदाण्याची चटणी तयार. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चटणी तयार झाली आहे. आपली इडली तयार झाली का बघूया. हे पहा, आपण आता चेक करूया झाली का नाही. हे पहा, झालेली आहे. आपली इडली तयार झालेली आहे. भगरची इडली तयार आहे. आता गॅस बंद करूया आणि 1-2 मिनटं थंड होऊन दिलं की काढून घेऊया. तर हे पहा, आपण आता काढून घेऊया. साईडने असं मोकळं मोकळं करायचंय. हे पहा, हे पहा, आपली इडली तयार झालेली आहे. किती छान अशी मऊसूत, खूप जाळीदार अशी झालेली आहे. पहा, मऊ लुसलुशीत अशी आपली वरईची, वरई किंवा काही लोक भगर म्हणतात, वरईची इडली एक तयार झालेली आहे. एकदम हेल्दी अशी ही रेसिपी आहे. आपली इडलीची रेसिपी तयार. तुम्हाला आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि ही चटणी.